टायगर भी जिंदा है. तर मित्र, आता अनेक वक्त्यांनी आपल्या सर्व हकीकत सांगितल्या. मी कालची तुम्हाला एक गोष्ट सांगतो. काल मी भाऊंचा बाईक ऐकला आणि त्या बाईकमध्ये ते धुळ्याला अमित भाईंनी त्यांना विचारलं, अमित शहांनी, की तुम्हाला सभा घ्यायची का तुमच्या मतदारसंघात? तर त्यांनी तर त्यांनी सांगितलं की माझी निवडणूक ही जनतेने हातात घेतलेली आहे आणि मी तालुक्याचा इतका विकास केला आहे की मला माझ्या मतदारसंघात सभा घेण्याची गरज नाही. यांचा विकास म्हणजे काय? हे विकासाला काय समजतात माहिती आहे का तुम्हाला? त्या गावातल्या एका मंडळाला एक लाख द्यायचे, पन्नास हजार द्यायचे, डीजे लावून द्यायचा, तिच्यात नाचले की विकास झाला. एकमेव एकमेव त्यांचा कार्यक्रम विकासाचा नाचणे. याच्या व्यतिरिक्त सांगा कोणता विकास ते करतात, त्यांनी काय विकास केला? आता माझ्या अगोदर अनेक वक्त्यांनी सांगितलं, माझ्या अगोदर अनेक व्यक्तींनी सांगितलं की बाबा विकास काय असतो. आता यांना काय ते बोलतात, बोलून जातात भावनेच्या भरात. त्यांनी सांगितलं मुंबईत खूप मोठा पक्षप्रवेश सोहळा झाला आणि त्या सोहळ्यात अनेक नेते आपल्या तालुक्यातील त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केला. हरकत नाही मित्रांनो, वजनदार नेते तिकडे गेले, त्यांच्यामुळे त्यांची पकड एकदम घट्ट झाली आणि ती घट्ट पकड या त्यांना असं वाटलं की घट्ट पकड झाल्यामुळे आता भाऊ एक लाखाच्या मताधिक्याने निवडून येतील आणि तुम्हाला कोणाला भाऊ तुम्हाला तालुक्यात यायची गरज नाही, तुमची निवडणूक आम्ही ताब्यात घेतली आहे आणि तुम्ही तालुक्यात येऊ नका, तुम्हाला एक लाख मताने विजयी करू. भाऊ पण आपल्या फॉर्म मध्ये आले. भाऊंचा फॉर्म कसा असतो तुम्हाला माहित आहे. भाऊ आले फॉर्म मध्ये, भाऊनी ते घोषणा केली, मी तालुक्यात थांबणार नाही, फॉर्म भरून झाला की मी पूर्ण महाराष्ट्राचा दौरा दौरा करणार आहे आणि मी मतदारसंघात फक्त मतदानाच्या दिवशी येईल. मी तुम्हाला सांगू इच्छितो मित्रो, त्यांचं मोबाईलचं लोकेशन तपासून पहा, एक दिवस पण त्यांनी सोडलं नाहीये. इथून एक घंटा गेली की दुसऱ्या घंट्यात जामनेरला. आज जामनेरला अशी परिस्थिती आहे मित्रो. अनेक समाजाचे मेळे मेळावे ते घेतात. त्यांनी आता सांगितलंय की मी गावागावात फिरणार नाही, तर आता वहिनी फिरतायत, मुली फिरतायत, जावाई फिरताय, परंतु ते काय करतात तुम्हाला मी सांगतो. आज त्यांनी कालच सर्व डॉक्टर लोकांची मिटिंग घेतली. त्यांनी कालच प्रत्येक आमच्या इथे चार पाच मंगल कार्यालय, चार कुठे वाणी समाजाचा मेळावा, कुठे मारवाडी समाजाचा मेळावा, कुठे हा मेळावा, कुठे तो मेळावा, आणि त्या मेळाव्यात अलग वेगवेगळ्या वल्गना ते करतात करत असतात. मग तुम्ही जर मतदारसंघात थांबणार नव्हते मग कशाला मेळावे घेताय? आणि तुमचा जर विकास एवढा आहे तर त्या मेळाव्यामध्ये फाईव्ह स्टार जेवण असतं भाऊ, त्या मेळाव्यामध्ये फाईव्ह स्टार जेवण, सर्व डॉक्टर जेवले, नंतर त्यांना फाईव्ह स्टार जेवण. अरे हे काय म्हणजे बोलायचं कसं, आपण करायचं काय, आपल्या शब्दावर टिकायला पाहिजे ना. माझ्यासारखा माणूस असता खरीच मतदारसंघात आला नसता, पण यांना माहित आहे, यांचे कारनामे यांना माहित आहे की हे काय करतात म्हणून. यांची कशी आहे, एकदम त्यांना स्टाईल मारण्याची सवय. ते स्टाईल मारण्या मारणे ते काय केलं, आता जरांगेचे खूप लाड झाले, आता त्यांच्या लाड सहन करणार नाही. आणि जेव्हा तालुक्यातून जोडे चपला यायला लागले तर अशी सटारली की जरांगेला नाव घेणं बंद केलं. मनोज जरांगेला विसरून गेले. यांनी सांगितलं होतं की जरांगेचे लाड खूप झाले, त्यांना माहित नाही जरांगेचा झटका काय पुऱ्या महाराष्ट्राने पाहिला मित्रो. आणि तो झटका त्या जरांगेचा बदला हे तुम्हाला सर्वांना घ्यायचा आहे. जरांगे दादाचा तिकडून आदेश आहे मनोज दादा जरांगेचा की माझा माझा बदला हे जामनेर मतदारसंघ घेतल्याशिवाय राहणार नाही. हे मंत्री आहे, हे मंत्री बोलतात की दारूच्या बाटलीवर बाईचा फोटो लावा. अरे बापा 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 बापा, इकडे लाडकी बहीण आणि तिकडे दारूच्या बाटलीवर बाईचा फोटो. अरे तुम्ही काय बोलताय, तुम्ही काय बोलताय, काय नाही बोल, याचा तुम्ही थोडासा विचार करावा असं मी तुम्हाला सांगू इच्छितो मित्र. त्यांचे अनेक कारनामे आहेत, मी ते आता जर मी सर्व बोलत बसलो तर एक दीड तास लागेल, भाऊंना पण पुढे जायचंय, पण काही काही ठराविक मुद्दे मी तुमच्यासाठी घेतो. त्यांच्या विकासाच्या अनेक त्यांनी वल्गना केल्या, त्यांचा विकास मी तुम्हाला सांगितला. नाचणं, ढोल ताशे याच्या व्यतिरिक्त कोणाच्या लग्नात गेले कार्यकर्त्याच्या तिथे असं असं नाचले त्याला वाटतं माझा कार्यकर्ता खुश झाला, मी विकास केला गावचा. परंतु तसं काही होत नसतं, विकास हा वेगळ्या पद्धतीचा असतो. त्यांनी जामनेर तालुक्यात मला तुम्ही सांगा एखादी हॉस्पिटल त्यांनी चांगलं केलं का? एखादी शाळा, एखादी कॉलेज, शिक्षण मंत्री पण होते, तुमच्याकडे उच्च शिक्षण तंत्र खातं होतं, एखादी कॉलेज तुम्ही या शहरात या परिसरात, अरे थोडसा तर ज्ञान घ्या. एखादी तुम्ही फॅक्टरी आणली नाही, तुम्ही काय एक आता ते येऊन जाऊन ते वाघूर प्रकल्प, आता त्यांनी दोन हजार पंधरा मध्ये इथे कुऱ्हाडला त्यांनी घोषणा केली होती की आता ते बोदवडचं तिकडचं पाणी, तापीचं पाणी जामनेर मार्गे असं लोहारा गिवारा करत करत सर्व हरित क्रांती करेल, दोन हजार पंधरा इंच इंच जमीन हिरवी करेल तेव्हा तुम्हाला मत मागायला येईल. अरे दोन हजार पंधरा पासून दोन हजार चोवीस आला, किती दिवस या जनतेने चुत्या बनवशील, किती दिवस या जनता चुती बनील? अरे काय बोलता काय आपण, काय हरित क्रांती करणार होते, काय झालं हरित क्रांती? अरे प्यायला पाणी या लोहारा गावात, अ म्हणतो मी हरित क्रांती करेन.
जामनेरमध्ये त्यांनी स्टार्च फॅक्टरी चालू होती, दोन हजार चौदा पर्यंत त्या स्टार्च फॅक्टरी चालू होती. त्याला इतका त्रास दिला त्या स्टार्च फॅक्टरीच्या मालकाला, प्रत्येक इलेक्शनला हे त्याला निधी मागत होते, तो अक्षरशः स्टार्च फॅक्टरी बंद करून तो पळून गेला. आणि आता ते त्यांना माहित होतं. आता ते अमितजींना काय म्हणताय की माझा इतका विकास आहे की मला मतं मागण्याची गरज नाही, पण ते त्याच्यासाठी सभा घेत नाहीये, ते याच्यासाठी सभा घेत आहे की सभा घेत नाही याच्यासाठी घेत नाही की लोक विचारतील कापसाचं काय झालं, सोयाबीनचं काय झालं, मक्याचं काय झालं, अनेक प्रश्न लोक विचारतील म्हणून ते सभा घेत नाही. महागाई शंभर रुपयाचं तेल दीडशे रुपये झालं, त्यांचं त्यांना काही घेणं नाही. आता त्यांचा मुद्दा काय महत्वाचा, मोदींना महासत्ता करायची आहे. करा बापा मोदींना महासत्ता करून मोठी सत्ता करा अजून. म्हणजे मोदी महासत्ता झाल्यावर काय होणार तुम्हाला माहिती आहे का? जे चाळीस रुपये, जे साठ रुपयाचं पंचावन्न रुपयाचं पेट्रोल होतं ते एकशे दहा झालं, महासत्ता झाल्यावर ते दोनशे वीस होईल, काही जास्त फरक पडणार नाही. तुम्ही लक्षात घ्या, मोदींची महासत्ता झाल्यावर नंतर आज तेल दीडशे रुपये भेटतंय, त्यांची महासत्ता झाली की तीनशे रुपये. हे पैसे कुठे जमा होतात? सर्व अदानी आणि अंबानीकडे. तिथे इलेक्शन फंड जमा होतो आणि निवडणुका लागल्या की सर्वांच्या घरात भरपोच पैसा, भरपोच पैसा, भरपोच पैसा. किती सरकार यांनी आजपर्यंत या पैशाच्या माध्यमातून किती महाराष्ट्रातलं सरकार पाडलं, यांनी एमपीचं सरकार पाडलं, यांना अरे तुम्ही लोकांनी ज्यांना निवडून
म्हणून येणाऱ्या वीस तारखेला बटन दाबा, हजारो आणि हजारो त्या मतांनी त्यांना निवडून द्या. मला आनंद आणि अभिमान आहे. मी पहिल्यांदा पाहिलं या इतक्या वर्षाच्या राजकारणात मी पहिल्यांदा पाहिलं की जनता पैसे द्यायला लागली उमेदवाराला लाईन लावून. कुणी एकावन्न हजार देतो, कुणी एकशे एक देतो, पण मनापासून देतो. मी पहुरला होतो, मागच्या आठवड्यात सभा झाली, लाईन लागली होती पैसे देणार. बाजारामधून विक्री केलेली भेंडी तिथली विकली, पैसे सरांना दिले. टमाटे विकले, पैसे सरांना दिले. काय प्रेम आहे ज्या माणसावर एवढं प्रेम आहे त्याला निवडून यायची भीती नाही आहे. निवडून येणारच आहे तुमच्या आशीर्वादाने.
कोणी उठू नका, या ठिकाणी होणार आहे हे कार्यक्रम आहे. कोणी उठू नका.
चला,
चाल द्या, चाल द्या.
या ठिकाणी बसा, सब बैठो. लाईन गेली, वीज गेली, हा काही आजचा प्रकार आहे का? नाथाभाऊ का भाषण सुरू हो गया, ये तो होना ही था. उधर लाइट चालू, इधर बंद. अब इनका बटन दबाओ, इनकी लाइन कट करो हमेशा के लिए, इनकी लाइन कट कर दो हमेशा के लिए. ये बदमाशी करते हैं. त्यामुळे मी शेवटावरच होतो, म्हणून तुम्हाला शेवटचा सांग, मला पुढे जायचं आहे. मी आपल्याला विनंती करणार आहे की येणाऱ्या वीस तारखेला खोडपे सरांच्या तुतारी वाजवणारा माणूस, महाविकास आघाडीचे उमेदवार माननीय शरदचंद्र पवार साहेबांच्या राष्ट्रवादीचे उमेदवार श्री खोडपे सर यांच्या तुतारी वाजवणाऱ्या माणसाच्या चिन्हावर बटन दाबून त्यांना हजारोच्या मताने निवडून आणा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
खूप खूप धन्यवाद. बसून घ्या.